सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नवसंघर्ष संघटना रिक्षा चालक मालक यांच्या माध्यमातून आज सातपूर बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित नसल्यामुळे त्यांच्या दरवाजाला निवेदन चिपकवून संताप व्यक्त केलाय.
उपस्थित नसल्यामुळं आम्ही त्यांच्या कॅबिनला आमचं निवेदन चिटकवून चाललेलो आहे आणि आमचा हा रस्ता होत नाहीये. सातपूर एम I D C मधील सीएट कंपनी जवळचा जो पूल आहे तो तुटलेला आहे. त्या कोणत्या ठेकेदाराला काम दिलेलं आहे, त्या ठेकेदाराला किती रुपयाचं याची सुद्धा तिथं काही लिहिलेलं नाही का रिपेअर होणार आहे का नवीन बनणार आहे, तर ती मुदत नाही काही नाही. असा हा ढिसाळ कारभार सातपूर विभागीय बांधकाम विभागाचा चालू आहे.
सातपूर औद्योगिक वसाहतीमधील अनेक वर्षांपासूनचा धोकेदायक असलेला पूल काढून नवीन पूल टाकावा अशी नागरिकांची मागणी होती. तो पूल काढून घेण्यात आलाय, मात्र अनेक दिवस उलटून गेले तरी पुलाचं काम अजूनही संथ गतीने सुरू झालेलं आहे. अर्धवट असलेल्या पुलाचं काम झालं नसल्यामुळे नवसंघर्ष संघटनेच्या वतीनं तीव्र संताप व्यक्त केलाय.
आज आम्ही आलोय सातपूर विभागीय कार्यालय येथे. माझं नाव समाधान आयरे, नवसंघर्ष संघटना संस्थापक अध्यक्ष. माझे सगळे रिक्षा चालक बांधव आज या ठिकाणी आलेले. याचं कारण असं, रिक्षा चालकांचा व्यवसाय हा तुर्तास मरगळ आलेली, त्याला धंदा नाही काही नाही. अशा परिस्थितीत एम I D सीत जे पुलाचं काम चालू आहे तर ते मागच्या तीन महिन्यापासून काम पूर्ण होत नाही आहे, तर रिक्षावाल्यांचा सुद्धा व्यवसायावर परिणाम झालेला आहे आणि जे काही प्रवासी भाडं मिळतं ते सुद्धा तुटपुंज असल्यामुळं ते प्रवासी पण त्यांना घेऊन जात आहेत. रस्त्याचं काम जे चालू आहे पुलाचं ते मोडून पडलेलं आहे पूल आणि ते काम वेळेवर पूर्ण होत नाही आहे. म्हणून आमच्या सर्व रिक्षा चालकांना पाच सात किलोमीटरचा असा गरका मारून कामगार वर्गांना सोडायला लागतं. पण कामगार काही जास्त मोठा गरका मारल्यामुळे मोठं जास्त भाडं देत नाही आहे. जे भाडं ठरलेले दहा वीस रुपये तेच देतात आणि त्याच्यात रिक्षावाल्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. हा पूल आज होईल उद्या होईल या अपेक्षेत असलेला माणूस आज ते पुलाचं काम बघायला गेल्याच्या नंतर पुलाचे जे ठेकेदार आहे त्यांचं नाव आहे नाना पवार, ते म्हणतात का का पुलाची मुदत हे काम पूर्ण करण्याची एक वर्षाची आहे. पण मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी त्यांना भेटलो तर ते म्हणले का मी पंधरा पंचेचाळीस दिवसात तुम्हाला पूल बांधून देतो, माझं रेकॉर्ड आहे, मी असं काम करतो. पण त्यांना रेकॉर्ड म्हटल्याच्या नंतर तर ते आता पलटी मारली त्यांनी आणि त्यांना परत पुढचं काम मिळालेलं आहे सातपूर भाजी मार्केट, आपलं कार्बन नाक्याचं भाजी मार्केटचं पुलाचं. असे जर ठेकेदार काम करणार असतील त्यांना कोणत्याही पद्धतीने nashik महानगरपालिकेने काम देऊ नये, जनतेला वेठीस धरू नये. तर जो पुढचं बांधकाम अधिकारी मागच्या दोन तीन महिन्यापासून फोनच उचलत नाही. आम्ही फोन करतो तर फोन कट करतात, फोन उचलत नाहीये, फोन ब्लॅकलिस्टला टाकणे असं यांचं काम चाललेलं आहे. पण काही संतापून लोक म्हणतात तुम्हाला फोन उचलायला का लाज वाटते का, त्यांच्यावर ते तक्रार गुन्हे दाखल करतात. असं या अधिकाऱ्यांचं वर्तणूक आहे. मी सकाळपासून त्याला चार ते पाच फोन केले पण एकही फोनला उत्तर दिलेलं नाही त्यांनी. आता इथं आम्ही विभागीय कार्यालयात आलो तर हे बांधकाम विभागीय अधिकारी काय त्यांचं नाव कोल्हे साहेब, हे जेवायला गेले म्हणे तीन साडेतीन नंतर येतील. कोणत्या अधिकाऱ्याला लंच टाइम किती वेळाचा असतो याचा सुद्धा फलक लागला पाहिजे. दीड वाजता तुमचा लंच झालाय तर दोन वाजेपर्यंत तुम्ही ड्युटीला हजर झाले पाहिजे आणि तुम्ही साडेतीनला येणार, कोणत्या पद्धतीने येणार? आम्ही कोणाशी विचारपूस करायची? आणि आज आमचे विभागीय अधिकारी हे रजेवर आहे, असं आम्हाला सांगण्यात आलं. तर ठीक आहे, तुम्ही रजेवर आहे, तुमचा चार्ज कोणाकडे दिलेला आहे, तो माणूस पण इथं उपस्थित नाही आहे. सगळे मीटिंग मीटिंग खेळू राहिले, काय चाललेलं आहे समजत नाही. जनतेला वेठीस धरू नका. आमचा पुलाचा रस्ता ताबडतोब दुरुस्त झाला पाहिजे. अधिकाऱ्याला तंबी द्या ताबडतोब आणि ठेकेदाराला काम करून घ्यायला सांगा पटकन, अन्यथा नवसंघर्ष संघटना, आमचे रिक्षावाले तसेच आमचे कामगार संघटनेचे कामगार सगळ्यांना.
अर्धवट पूल असल्यामुळे आणि तीन महिन्यांपासून संथ गतीने काम सुरू असल्यामुळे कामगारांना तसेच उद्योजकांना आणि नागरिकांना आठ ते दहा किलोमीटर फिरून पायपीट करावी लागत असून याचा नागरिकांना त्रास होत आहे. याबाबत कामगार रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीनं संताप व्यक्त करत सातपूर बांधकाम विभागाचे अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी गेले असता अधिकारी न भेटल्यामुळे बांधकाम अधिकारी यांच्या दाराला निवेदन चिटकवत असतानाच त्या ठिकाणी असलेले सुरक्षा रक्षकांनी यांना निवेदन चिपकवण्यास विरोध देखील दर्शवलाय. तर गांधीगिरी मार्गाने आम्ही निवेदन चिपकवत आहोत. आमचे निवेदन घेण्यासाठी अधिकारी उपस्थित नसल्यामुळे आम्ही निवेदन दरवाजा चुकत असल्याचं सांगत आमचे निवेदन घेण्यासाठी अधिकारी उपस्थित नसल्यामुळे आम्ही निवेदन दरवाजा चुकत असल्याचं सांगत त्यांनी निवेदन बांधकाम उपअभियंत्यांच्या दाराला चिटकवलं. यावेळी nashik महानगरपालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी थेट सातपूर कार्यालयामध्ये सातपूर पोलिसांना कॉल करून बोलून घेतलंय. यावेळी निवेदन करताना पोलिसांसमोर आपली व्यथा मांडली आहे. आपल्याला देखील पोलीस गाडीत दूरवरून फिरून घेऊन जावं लागतं अशी व्यथा मांडली आहे. अधिकारी फोन उचलत नाही. मास्टर चेक केले असता अधिकारी कामासाठी गेले असल्याचं निदर्शनास आलं.
nashik महानगरपालिका विभागीय विभागीय कार्यालय सातपूर इथं आहे आम्ही आलेलो आहे. आमचा विषय होता की सी एट कंपनी आहे सातपूर एम I D सीमधील, तर तिथं आहे ना तीन मै मागील तीन महिन्यापासून पुलाचं काम चालू आहे आणि त्या पुलाचं काम चालू असल्यामुळे ना जवळजवळ दोन ते तीन किलोमीटरचा वेढा घेऊन कष्टकरी कामगार वर्गाला आहे ना कंपनीत जावं लागतं आहे आणि याच्यामुळे ना खूप मोठ्या प्रमाणात हॅरेसमेंट होते. आता हे अधिकारी ढिम्म आहे सगळे. आता यांचा झाला आहे लंच टाईम. लंच टाईम असतो दीड ते दोन वाजेपर्यंत असेल, पण हे घरी जातात, झोपा काढतात आणि सा चार साडेचार नंतर कामावरती येतात. या सगळ्या कारभाराचा आहे ना आम्ही जाहीर शब्दात निषेध करतो आणि आम्हाला यांना भेटायचं होतं, निवेदन द्यायचं होतं, पण हे जागेवर नसल्यामुळे ना कुठल्याही प्रकारचा संवाद आमच्याशी होत होत नाही आहे त्यांच्यासोबतचा. आणि इथं आम्हाला सांगितलं जातं आहे तुम्ही निवेदन द्या, ओसी घ्या जा, आम्हाला काय कागदी घोडे नाचवायचे नाही आहे, आम्हाला त्या अधिकाऱ्याशी चर्चा करायची आहे. त्या ठिकाणी जे काम चाललंय ना तिथं कुठल्याही प्रकारचा बोर्ड नाही आहे. का कामासाठी किती निधी मंजूर झाला आहे, ठेकेदार कोण, या प्रकारचं आहे ना स्पष्ट आणि पारदर्शक असा कारभार आम्हाला हवा आहे, तो तिथं दिसत नाही आहे. आणि जनतेची होती छळवणूक, पिळवणूक, अडवणूक या सर्व कारभाराचा जाब विचारण्यासाठी आता आम्ही विभागीय कार्यालय सातपूर येथं आले आलो आहे आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचं आहे ना ताकसतूर लागून देत नाही. इथं गेटवरतीच सांगितलं जात आहे का हा अधिकारी त्या मिटिंगला गेलाय, तो अधिकारी त्या मिटिंगला गेलाय, कोणत्या मिटिंग चालू आहे, कुठं काम करताय तुम्ही, हाच आमचा प्रश्न आहे. गेल्या तीन महिन्यापासून जर एवढ्या छोट्या पुलाचं काम जर अडलंय आणि ते चाल पूर्ण होत नसेल तर तुमचे हे आहे ना कासव.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.